पूजा वगैरे करून झालेली आहे आणि रोनितला पण टिक्का वगैरे लावला. आणि मी आरती झाल्यानंतर नेहमी पूर्ण घरात ही आरती ही फिरवत असते, आरती दाखवत असते. रोनितलाही दाखवली आणि त्यानंतर त्याला टिक्काही लावला मी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि कालच्या दिवशी ना फ्रूट्स आणले होते, मी केळी आणली होती आणि मिस्टर येताना त्यांनी पण डाळिंब आणि ऑरेंज घेऊन आले. तर मग म्हटलं चला आज देवाला नैवेद्य वगैरे दाखवूया, आज उपवास पण आहे आणि आणलेच आहेत, तर आधी देवाला नैवेद्य दाखवू आणि मग म्हटलं आपण पण खाऊया. तर देवाला आधी दाखवलं.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज आषाढी एकादशी आहे आणि कदाचित हा व्लॉग उद्या येईल, तर एकादशी झालेली असेल, पण असो, आज एकादशी आहे म्हणून सगळ्यांना शुभेच्छा. पूजा वगैरे सगळं करून झालं. आज रांगोळी काढली, छोटीशीच रांगोळी काढली, मोठी वगैरे काही रांगोळी काढलेली नाही आहे. दिवा लावला आहे नेहमीप्रमाणे, पण तो विझला आहे विझला आहे तर आता तुळशीला पाणी घातलेलं नाही आहे, कारण एकादशी आहे. एकादशीला तुळशीला पाणी घालत नाही, तर मग पाणी वगैरे काही तुळशीला नाही, फक्त दिवा लावला होता. आणि नेहमी रोज एक जास्वंदाचं फूल येत होतं आणि आज एकादशी आहे तर आज फुलच आलं नाही. कळी आहे, काल पण एक फूल होतं इथे, पण आज नाही आहे. असो. इथला दिवा पण झालाय, म्हणजे बराच वेळ झालाय पूजा करून, म्हणून विझलाय तो. रांगोळी छोटीशी अशी रांगोळी काढली आहे. छान पूजा पण झाली आहे.
ते पातेलं घे दोघे काही चढतात.
फ्रूट वाहिले, उपवास आहे तर फ्रूट पण ठेवले. पूजा झाली आणि रोहिणी मदत करतोय, भांडे रचतोय सगळे. चहा ठेवली आहे.
मी चहा ठेवली.
हां, मिस्टरांनी चहा ठेवली तोय.
कट करून टाकशील तेवढं मला माहिती आहे.
आणि बट बटाटे लावले आणि बटाटे लावलेत वाफवायला. माहीत नाही काय करणार आहे, पण लावलेत बटाटे. साबुदाणा काल रात्री साबुदाणा काल रात्रीच भिजत घातला होता.
आणि इथे आज मला मिस्टर मदत करत होते स्वयंपाक करायला. खरं तर त्यांना यातलं काहीही येत नाही, पण तरी आज ते मदत करत होते मला. कारण मी आज काही का आज असंच न ठरवताच पण काही काही ना काही बनवणार होते. आणि रोजच्या भाजीपोळीपेक्षा ना एकादशीचा जो स्वयंपाक असतो ना तो खूप जास्त असतो. असं म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते, पण मी बनवते. मला आवडतं असं एकादशीला काहीतरी बनवायला. अदर वेळेस काय होतं ना, आपण रोजची भाजीपोळी असते आणि साबुदाणा हा आपण नेहमीच करतो, पण एकादशीच्या निमित्ताने काही काही वेगळे वेगळे पदार्थ करायला मिळतात, म्हणजे मी करते. कारण काय होतं, नुसतं साबुदाणा भगर आमटी हे कॉमन झालं आणि असं आपण उपवास सोडून इतर दिवशी असं काही विशेष बनवत नाही. असं काहीतरी एकादशी वगैरे असलं त्याच दिवशी आपण बनवतो. तर म्हणून मग मी म्हटलं आज बनवूया. खरं ना मागच्या म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेस ना बरेच पदार्थ बनवले होते. मी गावाकडे होते, सासरी होते आणि तिथं एकादशी आली होती, आषाढी एकादशी. तर त्यावेळेला ना मी बरेच पदार्थ बनवले होते. म्हणजे एक पूर्ण उपवासाची थाळीच बनवली होती. उपवासाचे आप्पे बनवले होते, ढोकळा बनवला होता, उप उपवासाचा डोसा बनवला होता, चटणी बनवली होती, साबुदाणा, बटाट्याचा शिरा, श्रीखंड हे सगळे पदार्थ मी त्यावेळेला घरी बनवले होते आणि खूप छान असा ताट तो तयार झाला होता. थाळी तयार केली होती. कदाचित जर तो फोटो माझ्याकडे असला तर मी तो साईडला लावेलच आणि नसला तर, कारण आता लॉकडाऊनच्या वेळचे म्हणजे झाले त्याला दोन वर्ष, तर असलाच तर मी शेअर करेल. तर इथं ना आज मिस्टर मदत करत होते. त्यांनी मला आधी रताळे जे होते ना त्याच्यावरची स्किन काढून दिली होती, सोलून दिले होते रताळे. आणि त्यानंतर जे बटाटे मी वाफायला ठेवले होते ना, तर ते बटाटे पण त्यांनी मला सालं काढून दिली होती बटाट्याची. तर अशी ही मदत त्यांनी केली होती. आणि यानंतर त्यांना असं वाटलं की अजून आपल्याला जास्त काम करावं लागेल म्हणून त्यांनी पटकन बाहेर गेले ते. <laughs> असो, जेवढी मदत केली तेवढी. तर इथे ना मी बटाट्याचे काप सॉरी रताळ्याचे काप मी बनवत होते. आणि जे रताळे होते ना मी अर्धा किलो आणलेले होते, अर्धा किलो नाही पाव किलोच आणले होते, चार रताळे होते ते. तर मग मी त्यातले दोन रताळ्यांचं काप करणार होते आणि दोन रताळ्यांचं जे आहे ते किस करणार होते. म्हणजे मला असंच काहीतरी वेगळं म्हणून बनवायचं होतं. आणि एक थाळी पण तयार करण्याचा मी प्रयत्न करत होते की त्यावेळेला जशी थाळी बनवली तशी तर नाही बनणार, कारण त्यावेळेला भरपूर काही बनवलं होतं, पण जेवढं होईल तेवढं बनवण्याचा मी आज प्रयत्न करत होते. दोन रताळ्यांचे ना मी बारीक बारीक असं जसं वेफर्स करतो आपण त्यावेळेला कसं करतो तसंच या रताळ्यांचे दोन रताळ्यांचे मी तसे काप करून घेतले होते. आणि ते जे दोन रताळे होते ना त्याला मी त्याला जाडसर असं जाड किसणीने किसून घेत होते. तर इथे मी एका तिकडच्या कढईमध्ये ना त्या तेव्हा व्हिडिओ झाला नाही, पण त्या कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकून ना रताळ्याचे जे काप आहेत ते वाफायला ठेवलेत, तेल तुपामध्ये परतून घेईल. आणि इकडच्या कढईमध्ये मी किस करायला घेत होते रताळ्याचं, तर त्यामध्ये मी तूप टाकलं आणि त्यामध्ये जिरं घातलं, हिरव्या मिरच्यांचे जे तुकडे आहेत ते घातले आणि ते छान असं परतून घेतल्यावर त्यामध्ये मी हे जे किस करून घेतले रताळ्याचं ते घालेल आणि त्याला छान परतून घेतल्यानंतर असं पूर्ण फार जास्त वेळ लागत नाही याला, हे पटकन होतं कारण की जे रताळा असतो ते पटकन वाफवलं जातं. तर परतून घेतल्यानंतर हे रताळ्याचं किस मी त्यात घालेल आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, मीठ असं घालून त्याला छान असं मिक्स करून घेईल. तर प्रत्येकाकडे ना करण्याची पद्धत ही वेगळी असते आणि कोणाकोणाकडे कढीपत्ता पण वापरतात उपवासाच्या दिवशी, कोथिंबीर वापरतात. तर शक्यतोवर मी हे वापरत नाही, म्हणजे आधीपासून ना मी असं कढीपत्ता किंवा कोथिंबीर ही कधी बघितली नाही आहे घालताना, म्हणून मग ते एक मनामध्ये असतं की कढी कोथिंबीर ही उपवासाला चालत नाही, पण काही ठिकाणी चालते तर ते टाकू शकतात, कोथिंबीर टाकले तरी चालेल, मी टाकलेली नाही आहे. तर इथे बघा जे रताळाचे किस आहे ते छान असं परतून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही घालून घेईल. आणि इथे जे रताळ्याचे काप मी वाफायला ठेवले होते ना ते पण खूप छान असे वाफून झाले आणि त्यामध्ये ना मी गूळ घातला आहे, गूळ आणि माझ्याकडे काजू बदामाचे जे तुकडे करून ठेवले होते ते घातले. तर याचा व्हिडिओ जरा करायचा राहिला, पण असं मी तरी थोडक्यात तुम्हाला सांगते की त्यामध्ये तूप घातलंय, काप घातली आहे, त्याला छान असं परतून घेतलंय आणि जेव्हा ते छान असे सॉफ्ट झाले त्यानंतर त्यामध्ये शेंगदा सॉरी काजू बदामाचे क काजू बदामचे तुकडे घातलेत आणि मग त्याला छान असं परतल्यानंतर त्यात गूळ घातलाय आणि मिक्स करून घेतलंय. परत एक पाच मिनटं असे वाफून घेतले. गूळ टाकल्यानंतर जे काप असतात ना ते फारसे असं शिजत नाही किंवा जास्त असं गोळा वगैरे किंवा असं होत नाही. तर गूळ घालून पण मी दोन तीन मिनटं असं छान वाफून घेतलं आणि मग झाले काप रेडी. तर इथे लगेच ना मी म्हटलं की मला थाळी वगैरे असं बनवायला फार आवडतं, म्हणून मग मी जे साबुदाणे भिजवलेले होते ना तेच थोडेसे साबुदाणे घेतले आणि मी बटाटे पण वाफून ठेवले होते. तर त्यातले दोन तीन बटाटे घेतले मी, मिरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे बारीक बारीक एकदम बारीक तुकडे करून घेतले, कारण मिरच्या फार जास्त तिखट नव्हत्या म्हणून म्हटलं बारीकच कराव्यात. तर बारीक करून घेतला, ठेचा करून घातला, मिरचीचा बारीक पेस्ट करून घातलं तरी चालतं, पण मी तुकडे करून घेतले आणि त्यामध्ये थोडं जिरं घातले आणि याला छान असं मिक्स करून थोडी साखर, थोडं मीठ असं घालून मी आता बाजूला ठेवून देईल, जेणेकरून ते छान असं मिक्स होऊन जाईल. तर दहा मिनटं ते तिकडं साईडला राहील, तोपर्यंत मी इथं भगर करायला घेतली आहे. मला एकादशीला बाकी काही नसलं तरी चालतं, पण भगर आमटी ही आवडतेच आवडते. मी भगर आमटीवरच पूर्ण एकादशी पण करू शकते, पण हे जस्ट एक टाइमपास किंवा असं म्हणू शकतो की काहीतरी वेगळं म्हणून केलं आहे. इतर वेळेला आपण स्पेशली करत नाही, उपवास नसला तर आपण उपवासाचे पदार्थ काही करत नाही, म्हणून मग मी हे आवडी आवड म्हणून असंच करते. तर काप वगैरे बघा रेडी झालेले आहेत, भगर करायला ठेवली आहे, एका साईडला किस आहे ते पण झालं आहे रेडी. तर आणि वडे, साबुदाणाचे वडे करायचे तर त्याचंही पीठ मळून तयार आहे. भगर रेडी झालेली आहे आणि जे किस केलं होतं रताळ्याचं ते पण तयार आहे, तर ते पण वाटीत काढून घेतलं. आणि आता त्याच कढईमध्ये मी आता धुवून घेतलं क कढई आणि त्याच कढईमध्ये आता मी आमटी बनवणार आहे. तर तेल घातलं, छान जी जिरं घातलं. बऱ्याच ठिकाणी ना जिरं पण घालत नाही उपवासाच्या दिवशी, पण मी आधीपासून म्हणजे आमच्याकडं जिरं घालतात तर मग मी जिरं वापरते. तर तेल घातलं, जिरं घातलं, त्यामध्ये लाल तिखट घातलं, एक चमचा पाणी घातलं, त्याला मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये दही घातलं आहे. याला आता छान मिक्स वगैरे करून घेईन. आणि यामध्ये दही वगैरे नसली तर चिंचचं चिंच भिजत घालायची आणि त्याचा चिंचचा कोळ जो येतो तो घालायचा. पण मी चिंच वगैरे काही घातली नाही, दही होतं माझ्याकडे तर मग मी दही वापरले. तर दही घालून त्यामध्ये लागेल तेवढ्या प्रमाणात पाणी घालायचं आणि शेंगदाण्याचं कूट जे आहे बारीक केलेलं आहे, एकदम बारीक असतं, तर ते कूट घातलंय आणि यामध्ये मी मीठ घातलंय आणि थोडंसं सायट्रिक ॲसिड, निंबू असला तर निंबू पिळायचा, जर आंबटपणा नसला दहीला, आणि शक्यतोवर इथल्या दहीला आंबटपणा नसतो म्हणून मग मी थोडंसं निंबू पावडर घातलंय आणि आमटी आपली रेडी असते. तर इकडे लगेच साबुदाण्याची तयारी करून घेतलेली आहे. साबुदाण्यामध्ये मी शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, जाडसर मीठ घातलं आहे, थोडी साखर घातली आहे आणि त्याला तसंच मिक्स करून बाजूला ठेवलं आहे.
या कढईमध्ये मला साबुदाणा करायचा होता, तर मग मी तेल घातलं, तर म्हटलं त्याआधी आपण वेफर्स आणि चकली तळून घेऊया, म्हणजे परत ते तूप जे आहे, म्हणजे मी हे तुपातच बनवते, तर तूप जे आहे की त्याचा वापर पण होईल. मग मी थोडं तूप घातलं आणि त्यामध्ये चकली आणि जे वेफर्स आहेत ते तळून घेतले. हे घरीच बनवलेले आहे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये, सुरुवातीच्या व्लॉगमध्ये बघितलं असणार की ही चकली मी त्यावेळेला आई आलेली होती त्यावेळेला बनवली होती, तर तीच ही चकली आहे. आणि त्याच तुपामध्ये मग मी लगेच साबुदाणा करायला घेईन. आणि जे वडे चं पीठ मी भिजवून ठेवलं होतं, म्हणजे साबुदाणा साबुदाणा वडा जे तयार करून ठेवलं होतं ना, ते पण इथं लगेच याच तुपामध्ये तळून घेईल. आणि आधी जेव्हा एकादशी यायची ना, म्हणजे मी लहान होते लग्नाआधी, त्यावेळेला ना एकादशी वगैरे असं असलं ना तर छान काही एवढं बनवायचं नाही, त्यावेळेला फक्त भगर आमटी, वेफर्स चकली तळली जायची असली की, आणि साबुदाणा एवढंच व्हायचं. आणि छान असं ना जेवण खाल्लं गेलं की मंदिरात जायचो. आणि मी जिथं राहायचे म्हणजे शिरपूरला, तिथून आहे ना मंदिर हे एका लांब होतं थोडंसं, म्हणजे एक तीन चार किलोमीटर अंतरावर असेल. तर त्या गावात ते मंदिर होतं. शिरपूरला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नव्हतं त्यावेळेला. तर आम्ही ना एकादशीच्या दिवशी त्या मंदिरात जायचो आणि तिथं रस्त्यावर सगळ्या गाड्या बंद असायच्या, कारण की सगळे लोक त्या मंदिरात जायचे आणि सगळे चालतच जायचे. आणि जवळजवळ चार पाच किलोमीटर ते मंदिर असायचं. आणि लहान असूनसुद्धा आई, मी, माझी बहीण आम्ही चालत चालत त्या मंदिरात जायचो. सगळ्या मैत्रिणी, आजूबाजूच्या मावशी वगैरे आम्ही सगळ्या मिळून जायचो त्या मंदिरात. आणि एवढी मजा यायची ना, म्हणजे ते अंतर असं वाटायचं नाही की खूप जास्त आहे, कारण सगळ्यांसोबत जर गेलं ना मज्जा येते खूप. आणि अशीच मजा तिथं यायची. आणि तिथं पण सेम असंच असायचं, वारीमध्ये जसं प्रसाद वगैरे मिळतो, साबुदाण्याची खिचडी मिळायची, भगर वगैरे तिखट खिचडीसारखं भगर जी असायची ती मिळायची, तर ती पण तिथं मिळायची. कारण लोक सकाळी निघायचे, काही काही लांब खेड्यावरनं पण यायचे त्या मंदिरात जाण्यासाठी. तर आम्ही छान दुपारी वगैरे निघायचो, एक नऊ दहा वाजता, नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही निघायचो आणि त्या मंदिरात जायचो. आणि त्या मंदिरात गेल्यानंतर तिथं एवढी गर्दी असायची, एवढी गर्दी असायची की जवळजवळ एवढं चालत गेल्यानंतर त्या मंदिरात आम्ही एक एक दीड दीड तास लाईनीत उभं असायचो. पण तरी असं कधी फार असं थकल्यासारखं वाटायचं नाही किंवा कंटाळा यायचा नाही, मज्जा यायची, सगळ्यांबरोबर खूप मजा यायची असो. तर त्या हे जेव्हा मी सगळं बनवत होती ना त्यावेळेला मिस्टरांना पण या गोष्टी मी सांगत होती की आम्ही ल असं करायचो, आम्ही मैत्रिणी जायचो मंदिरात असं. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर इथं साबुदाणा पण रेडी झालेला आहे आणि जो सगळा मेनू आहे बनवून झालेला आहे. मी मागच्या वेळेला आप्पे पण बनवले होते, ढोकळा बनवला होता, डोसा बनवला होता, पण या वेळेला मी एवढं काही बनवलं नाही, कारण खाणारे आम्ही दोन तीनच जण आहेत आणि एवढं सगळं शक्य नाही आहे. मी आधी छोट्या ताटात देवाला नैवेद्य करायचा होता म्हणून छोट्या ताटामध्ये ना सगळं ठेवलं होतं, कारण हा नेहमी देवाला नैवेद्य मी याच ताटामध्ये देत असते आणि मी याच्यात सगळं ठेवलं, पण नंतर कळलं की यामध्ये मावत नाहीये. ठेवलंय पण साबुदाणा ठेवण्यासाठी अजिबात जागा नव्हती, म्हणून मग मी मोठ्या ताटमध्ये ते सगळं शिफ्ट केलं की जेणेकरून मला साबुदाणा पण व्यवस्थित ठेवता येईल. आणि इथे बघू शकता रताळ्याचे काप आहेत, दही साखर पण ठेवलंय मी वाटीमध्ये, कारण साबुदाण्याबरोबर दही हे छान लागतं म्हणून मग मी दही साखर पण ठेवलंय. आणि रताळ्याचं किस आहे, चकली आहे, वेफर्स आहेत, हे सगळं बनवून बनवून रेडी आहे. आणि आता म्हटलं चला देवाला पण नैवेद्य देऊया. आणि मिस्टर बाहेर गेलेले होते, त्यांनी मला मदत वगैरे केली आणि त्यानंतर मग ते बाहेर गेले होते. मग त्यांना येताना म्हटलं फुलं घेऊन या, कारण आदल्या दिवशी ना संध्याकाळी मी जर गेले असते बाहेर तर मग आणलं असतं, पण बड्डे होता त्यामुळे मग बाहेर जाणं काही असं झालंच नाही, मग फुलं वगैरे काही आणली गेली नाही. मग त्यांना मग मी स्पेशली तेवढ्यासाठी पाठवलं की जाऊन देवासाठी आज फुलं घेऊन या, आणि ते फुलं घेऊन आले होते. आणि खरं सांगू तर फुलं ठेवल्यानंतर देवघर इतकं छान वाटतं, फुलं असले की खूप छान वाटतं. जेव्हा माझी आई येते आणि सासूबाई येतात, म्हणजे आमच्या आई येतात, त्यावेळेला ना खूप छान असं देवघरात नेहमी फुलं असतात, कारण ते खाली गेले की सगळ्या झाडांवरची जास्वंदाची फुलं वगैरे अशी फुलं सगळी घेऊन येतात आणि देवाला असतात. पण मी खाली गेले तरी पण मला एकही फुल मिळत नाही, कारण की आजूबाजूच्या ज्या मावश्या आहेत ना त्या नेतात फुलं तोडून, त्या त्यामुळे मी गेल्यानंतर मला एकही फुल मिळत नाही असं. तर मी जेव्हा पण संध्याकाळी जर बाहेर गेले तर घेऊन येते, विकतच घेऊन येते, कारण झाडावरची काही मिळत नाही असो. तर देवाला छान फुलं वगैरे वाहून दिली आणि नैवेद्य द्यायचा होता म्हणून मग मी धूप लावली. दिवा हा सुरूच होता पण धूप विझली होती, तर म्हटलं चला धूप लावूया आणि मग देवाला नैवेद्य वगैरे देते.
कुठे नै नैवेद्य दिलं का?
प्राणाय स्वात्म्यास वाणाय उदानाय समानाय स्वाब्रह्मणे स्वाहा.
काही नाही आहे. आणू नको, ठेव खाली.
व्यवस्थित बैस. हम्म.
हा, सगळं तुझं आहे.
जेव. हात धुतले स्वच्छ?
मग
हम्म, जेव मग.
बैस ना आता. किती छान आहे उलट, मस्त.
स्वयंपाक होऊन जातो, सगळं केलं जातं. कितीही लोकांचा स्वयंपाक असो किंवा कितीही क्वांटिटी असो, काहीही असो, स्वयंपाक होऊन जातो. मात्र पण भांडे जे असतात ना, नंतर ते आवरायला फार कंटाळा येतो. असो, ते आवरणं गरजेचं असतं. आणि मी बऱ्यापैकी अर्धी भांडी मी आधीच आवरून घेतली होती. जेव्हा जेव्हा साबुदाणा तयार होत होता, वाफत होता, तोपर्यंत मी बाकीची भांडी आवरून घेतली होती. आणि जेव्हा रताळ्याचे काप केले, रताळ्याचं किस केलं, तर नंतर ती दोन्ही कढया आम्ही धुवून परत त्यामध्येच केलं होतं, त्यामुळं भांडेही जरा कमी होती. आणि बाकीची बऱ्यापैकी भांडे मी आधीच धुवून घेतले होते, त्यामुळे कमी होते. असो, तर आता ही बाकीची भांडे आवरून घेते. आणि आज एकादशी आहे म्हणून मग यांना म्हटलं मंदिरात जाऊया थोड्या वेळाने, तर भांडे आवरून नंतर मंदिरात पण जाईल.
काही पण म्हणजे काही पण करता तुम्ही डायरेक्ट. कुठे गेले?
जा रोणी, नमस्कार करू.
तर आम्ही घराजवळच हे मंदिर आहे आमच्या घराजवळ, आणि इथे ना हनुमानाचं पण आहे मंदिर, म्हणजे हनुमानाचं पण मूर्ती आहे. परत राम, लक्ष्मण, सीता याची पण मूर्ती आहे, शनी महाराजांची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्माईची पण आहे. तर नेहमी आम्ही इथं येत असतो दर्शनाला, चतुर्थी म्हणा किंवा एकादशी म्हणा, हनुमान जयंती म्हणा असं. आणि नेहमी आम्ही इथं दर्शनाला येत असतो. तर इथे ना नेहमी हरिपाठ वगैरे असं भजन वगैरे नेहमी चालू असतं. मंदिर हे मोठं आहे आणि बसायलाही भरपूर जागा आहे. तर इथं बायका माणसं नेहमी भजनाला येत असतात, हरिपाठ सुरू असतं. असो, तर मंदिराची प्रदक्षिणा मारून घेतली आणि खूप छान वाटलं. गर्दी वगैरे अजिबात नव्हती, लगेच दोन मिनिटात दर्शन झालं. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला आषाढी एकादशीचा, तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.